संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. कसबे डिग्रजमध्ये बेंदूर सणानिमित्त प्रसिद्ध गजा बैलाच्या सांगाड्याचा मिरवणूक सोहळा संपन्न. सांगलीच्या मिरज तालुक्यातील कसबे डिग्रजमध्ये बेंदूर सणानिमित्त एका मेलेल्या बैलाच्या सांगाड्याचा मिरवणूक सोहळा पार पडला. भारतातील सर्वात मोठा बैल म्हणून ओळख मिळवलेल्या गजा बैलाच्या मृत्यूपश्चात त्याच्या सांगाड्याचा भव्य देखावा व मिरवणूक सोहळा बेंदूर सणानिमित्त पार पडला. या गजा बैलाने बेंदूर सणाला भारतामधील महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील कसबे डिग्रजचे नावलौकिक केलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रीयन बेंदूर सणाच्या निमित्ताने आणि गजा बैलाच्या आठवणींना उजाळा मिळावा म्हणून या गजा बैलाच्या सांगाड्याचा मिरवणूक सोहळा कसबे डिग्रज गावामध्ये पार पडला. गजा बैल हा महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातील सर्वात मोठा बैल होता. त्यामुळे गजा बैलाच्या पश्चात सांगाड्याचा भव्य देखावा व मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला होता. याचबरोबर अन्य बैलजोडींची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आपल्या बैलजोडीला रंगवून त्याची आकर्षक सजावट करण्यात आली होती. आपल्या बैलजोडीला आकर्षक बनवण्यासाठी गळ्यात रंगबेरंगी दोर आणि शिंगांना गोंडे बांधून त्याची मिरवणूक काढण्यात आली.
माझे नाव कृष्णा यशवंत सायमते, राहणार कसबे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. किंवा आज आपण गजाचं मिरवणूक बेंद्राच्या निमित्तानं काढतोय की बैल जेव्हा जिवंत होता आपला, त्यावेळेला आपण दरवर्षी बेंद्राला मिरवणूक काढत होतो मोठ्यानं. आज नाही म्हणताना आज पहिल्यांदा सांगाडा तयार झाल्या झाल्या पहिल्या वर्षी गावात आलेल्या गावाच्या वतीनं आज पहिल्यांदा आपण मिरवणूक घेत आहे.
काय त्याचं वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य एक खास आकर्षण म्हणून एक बैलाचा आपल्या गजा बैल होता, त्याचा सांगाडा आपण तयार केला म्हणताना त्याचं मिरवणूक काढायला लागल्या.